बाबा भाऊ नाही बघत नाही रात्र दिसत दुपतो तरी तू काय देत नाही काय नाही काय करायचं तरी काय नुसतं देतो देतोच म्हणतो का कर ना म्हणा कर्जी माफ कर ना बाबा कोथमिरीला भाव नाही कांद्याला भाव नाही कांदे सड सुटले वावरात शेती काम करता करता दिवस चालले तू आईची गांड करतो का
पण काय काय द्यायचं तुम्हाला आजी? हां. बरं आजी तुम्ही काय खाता मग?
आम्ही खातो भाऊ सरकारी क- मटण खातो मासे खातो
मग चारशे रुपये किलो.
बरं मुख्यमंत्र्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे आजी?
बोंबील मग मुख्यमंत्र्यानं द्यावा आम्हाला घंट्या
आणि त्यांनी काय वापरावं मग?
आणि त्याला काहीच वापरू नाही.
हां?
काय तर माहिती पुढचं
बोला ना आजी.
त्याला काय त्याच्या आईच्या गांधीला राजकारण करावं का मग
बरं आता ही तुमच्या मळ्यामध्ये तुम्ही किती बिघे कोथिंबीर केलेली आजी?
आम्ही दोन बिघा भरच करेल भाऊ जास्त नाही करेल
आजी असं खोटं नका बोलू रान मोठं दिसतंय.
रान जाऊ दे मोठं दिसत पण मग ते मोठं दिसणारच भाऊ
बरं तुम्हाला मुख्यमंत्र्याकडून तुमच्या कोथिंबीरीचा काय भाव पाहिजे?
आम्हाला पाच हजार दहा हजार भाव पाहिजे
मग त्यांनी जर तुम्हाला एवढा भाव दिला मग त्यांनी काय खावा आजी?
शेमन खावा तोडून.
ते भेटत नाही ना आजी दुकानात.
उठ मग पडून.
बाबा तुमच्या काय अपेक्षा आहे मुख्यमंत्र्याकडून?
आमच्या सगळ्या अपेक्षा पुऱ्या झाल्या.
हं?
आमच्या सगळ्या पुऱ्या झाल्या.
पूर्ण झाल्या? तरी मुख्यमंत्र्याच्या नावाने तुम्ही वरडता बरं का पण. हं?
कर्ज माफ करा म्हणा.
बोला. आजी तुम्ही बोला. तुम्ही खूपच संकटात दिसताय मला. लयच वनवास आहे तुमच्यावरती सध्या मला दिसू राहिला.